कधी? थोडा वेळ नाही बाबा.
मग कधी जायचं?
आता.
तेवढी आमची लग्न चालली आज मैत्रिणी. आज मेकअप बिकअप काहीच नाही.
तुझ्या गळ्यातलं कुठे?
घातलं होतं, तिनंच काढलंय आता. माझ्या नवऱ्याने स्वयंपाक केल्यावर मला लई वाईट वाटतंय बा. पण आता इलाजच नाही, आमच्यात स्वयंपाक करायला कोणीच नाही. काय करावं?
मम्मी, बाळाला आंघोळ घालायची.
ती बाई घालते म्हणली, येते म्हणली बाळाला आंघोळ घालायला.
कधी?
11 वाजता.
ए, 12 वाजता येते म्हणली ना. ही टाकली ग.
हा, भाकरी केल्या, अंड्याची भाजी केली.
काय बनवायला हो पप्पा?
हं?
काय बनवायला?
भाजी.
कशाची?
डाळीची.
असं कसलं डाळीची? हे काय?
पीठ.
कपडे केलं.
डाळी गट असते.
हे ह्यातले हे घेतले का ह्यातलं? खात का नाही तुम्ही? खात का नाही? खात का नाही? खात का नाही? खात का नाही?
काय बोलू वाटत नाही.
खात का नाही? हाय हाय, काय करता हो मित्रांनो?
अगं पीठ खराब, पीठ सांडलंय सगळं. खराब कशाला करते?
करणार का?
बघ, बस का?
बस झालं. केला बाई स्वयंपाक माझ्या नवऱ्याने. एकुलती एक नवऱ्याने. लाडाचा नवरा, लाडाची बायको असते, लाडाचा नवरा असते का? होय.
का मस्त आहे.
असतंय की. लय सुंदर भाकरी केले ते. आता जेवण करून घेते पटकन.
जाणार आहेत आम्ही.
लय गोल गोल केले भाकरी, बस झाले. त्यातले तुम्ही एक खावा आणि मला एक द्या. दुपारच्या भात करून खाते. अहो.
आम्ही दुपारच्याला राहायला जाणार.
हं.
दो.
मी इथंच बसणार आणि काय करणार मी? मला कोण नेणार तर?
हा.
मला कोण नेणार?
आम्ही.
उठली बघ पोरगी, या या करायला लागली.
उठली का? उठली की. तो कसा आळू कपडे देते, आळस भरलाय लई है ना.
ते घेऊ का?
राहू दे आता पप्पी न बिप्पी.
मम्मी हॉटेल बघ.
झोप. कपडे धुवायचे बाबा अजून मला. मी करायला लागली आता भात. 1 वाजले दुपारचे मैत्रिणींनो, 1 वाजले आणि आज काय आंघोळ घालणारी बाई आलीच नाही. तर घालायचं नाही घालायचं सांगायचं तरी कमीत कमी. त्या दिवशी बी नव्हती आली, आज बी नाही आली. नाही घालायचं म्हणून सांगायचं डायरेक्ट. आली नाही आज आंघोळ घालायला आणि मला पण आंघोळ घालायला येत नाही. कशी बशी घातली. लय अवघड दिवस चालू होता. भात करायला लागली आता. कधी झोपावा कधी आराम करावा. धुवून आणते तांदूळ.
दुपार 1 वाजली, 1 वाजता आंघोळ घातली पुरीला. कधी व्हायची माझी झोप आता? तर 2, 2:30, 2:30 वाजता मी जेवण करते दुपारचं. सकाळी 10:30 वाजता जेवण केलं, दुपारचं 2:30 वाजता जेवण करायचं. आता भात करायला लागले, आता 1 वाजली म्हणल्यावर भात करून ठेवते. कधी आराम करायचे? तर पुरीची झोपून उठते आमची, रडती परत. भयानक दिवस चालू आहेत बाबा, लय अवघड दिवस चालू आहेत. किती वाजले मला दुपारचे काम आवरायला? 3 वाजले, 3. कधी आराम करायचे मी? पिवडी आमच्या लग्नाला गेली आज. माझा आवाज येत नसेल तर बोलण्याची काहीच कॅपॅसिटी नाही माझी, बोलूच वाटत नाही व्हिडिओमध्ये काहीच, पण बळा बळा बोलते. पिऊचे पप्पा बी आज गेलेत लग्नाला. मला 2 भाकरी केल्या आणि अंड्याची भाजी केली सकाळी. आता दुपारी मी भात खाल्ला करून, सकाळ संध्याकाळ भाकर खायची भात. लय हालाकीचे दिवस चालू आहेत, वनवास लय चालू आहे म्हणायचं माझं. करून घालायला कोणीच नाही हो. असं म्हणजे असं ते मराठ्याच्यात कसं असतं, मराठीच्यात लय माया करते ती लोकं. आई नसली तर सासू करते, सासू नसली तर मावशी करते, मावशी नसली तर कोणी जाऊ चुलती कोणी हे करतं. तसं आमच्या कास्टमध्ये ना कोणीच कोणाचं करत नाही, ना सासू करत नाही ना बहीण करत नाही, फक्त आईच एकमेव करू शकते.
उगच्या उगं झाला बाई आमच्या ह्या कास्टमध्ये जन्म. तेलुगू भाषा आहे माझी. ह्या जातीला मायादया नसती. बाकी मराठी बोलतेत ना, त्यांच्यात ते मायादया असती नातेवाईकाला. कोणी ना कोणी डिलिव्हरी करायला येतच. असू दे आता. लाईक करा, शेअर करा. आमचं बाळ दुसऱ्या दिवसापासूनच एका अंगावर झोपतं, दुसऱ्या दिवसापासूनच हसायला लागलं. असं दुसऱ्या दिवसापासूनच चालावं लागत होतं. मजा आली असती. आता माझे हे 4 महिने हीच हेअरस्टाईल राहणार आहे. 4 महिने हिवाळा संपूस तर हे स्वेटर राहणार आहे आणि तीन प्रकारचे गाऊनच राहणार आहेत आणि कपाळाला एकच टिकली, बिना विचारले डोकं राहणार आहे. त्याच्यामुळं कुणीही घाण कमेंट वगैरे करू नका, कारण 3 महिने एकच हेअरस्टाईल राहणार आहे. वेणी पाठीमागून, कानातले पण हेच नकली साधे, हा स्वेटर आणि 3 गाऊन. ही फॅशन राहणार आहे माझी 3-4 महिने. ठीक आहे, ह्या फॅशनला लाईक करा.